साडीवर स्टायलिश आणि ग्लॅमरस लुक मिळवण्यासाठी सर्वोत्तम ब्लाऊज डिझाईन निवडावेत. नवीनतम आणि ट्रेंडी ब्लाऊज बनवण्यासाठी बघा ब्लाऊजच्या नऊ फॅन्सी डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हल्टर नेक ब्लाऊज. या प्रकारची बॅक डिझाईन हल्टर नेक ब्लाऊजसह परिपूर्ण आहे. या प्रकारची रचना हेवी आणि साध्या दोन्ही साड्यांसह करता येते. पाठीवर मोत्याची लेस घाला. तुमचा ब्लाऊज साध्या साडीचा असला तरी तुम्ही या प्रकारची डिझाईन बनवू शकता आणि हे डिझाईन हेवी ब्लाऊजसह चांगले दिसते. गोल आकाराच्या नेकची रचना. जर तुम्हाला गर्ल लुक हवा असेल आणि बॅकलेस ब्लाऊज घालायचा असेल तर ब्लाऊजच्या मागच्या बाजूला गोल आकाराचे डिझाईन द्या. यामध्ये तुम्हाला वरच्या आणि खालच्या दोन्ही बाजूंना दोरी जोडल्या पाहिजेत. फॅन्सी ब्लाऊज डिझाईन. जर तुम्हाला दरवेळी तेच तेच ब्लाऊज डिझाईन घालण्याचा कंटाळा येत असेल तर या प्रकारची डिझाईन निवडा. हे डिझाईन उन्हाळ्याच्या सीझनसाठी परिपूर्ण आहे. ब्लाऊज डिझाईन. जर तुम्हाला एक अनोखे ब्लाऊजचे डिझाईन बनवायचं असेल तर हा पॅटर्न वापरून बघा. त्याच्या मागच्या बाजूला हाफ नेक व्ही आणि उर्वरित बाजूला अर्धवर्तुळ आहे आणि तळाशी एक दोरी जोडलेली आहे. ब्लाऊज आणि नेक डिझाईन. ब्लाऊज मधील हल्टर नेक डिझाईन्स छान दिसतात आणि एक उत्कृष्ट लुक देतात. तुम्ही खोल गळा असलेला हल्टर नेक बनवू शकता आणि साडीशी जुळणारा मोठा बो घालू शकता. क्रिस क्रॉस दोरी डिझाईन. क्रिस क्रॉस दोरी ही जुनी रचना आहे, पण आजकाल क्रिस क्रॉस दोरी डिझाईन ट्रेंडमध्ये आहे. साडीसोबत मुलींसारखा लुक मिळवण्यासाठी हे डिझाईन वापरून बघा. जर तुम्हाला लांब ब्लाऊज डिझाईन आवडत असतील तर हा पॅटर्न देखील चांगला आहे. दोरी डिझाईनसह फुगलेले बाही. जर तुम्ही दोरी डिझाईन बनवत असाल तर त्यासोबत पफ स्लीव्ज बनवा. साडीसोबत मुलींच्या लुकसाठी हे डिझाईन बनवा. ओव्हल शेप ब्लाऊज डिझाईन. पातळ कपड्याच्या साडीने बनवलेला अंडाकृती आकाराचा ब्लाऊज डिझाईन मिळवा आणि त्याला जड लुक देण्यासाठी ब्लाऊजच्या कापडापासून बनवलेले पेंडंट घ्या आणि त्याला जोडा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे ब्लाऊजचे फॅन्सी नऊ डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.